यक्षू लोकांना मारायला धावला आणि त्यांना मारलंही. मग मनामध्ये विचार येतो, ज्याला भगवंत प्रसन्न झालेले आहे त्याने असं कृत्य का केलं? त्या वेळेला खऱ्या अर्थाने असं वर्णन आलेलं आहे की त्या वेळेला भगवंत जरी प्रसन्न झाले होते तरी मात्र ध्रुव बाळाकडून गुरुसेवा मात्र राहिलेली होती आणि गुरुसेवा झाल्यानंतरचे जे ज्ञान प्राप्त होतं ते ज्ञान मात्र ध्रुव बाळाकडे नव्हतं, म्हणून त्याच्याकडून हा अघोर असं पाप घडलं. त्यावेळेला ध्रुवाचे आजोबा आहेत, ध्रुवाचे जे बाबा आहेत ते म्हणजे मनु त्या ठिकाणी आले आणि मग मनु बाबांनी ध्रुव बाळाची समजूत घातली, त्याला उपदेश केला आणि नंतर मग ध्रुव राजाच्या वंशजांचं पुढे वर्णन आलेलं आहे. ध्रुवाचा जो पुत्र पुढे होता तो ध्रुवाचा पुत्र उत्कल, उत्कलाचाही पुढचा पुत्र होता अंग आणि अंगाचा जो पुढचा पुत्र होता त्याचं नाव होतं वेन राजा. हा वेन राजा मात्र अतिशय वाईट वर्तवणूक करणारा हा वेन राजा होता, उद्दंड राजा होता. संतांना अनेक पद्धतीने त्या वेणुराजाने मात्र त्रास दिलेला होता. अनेक प्रकारचे अपराध मात्र त्या वेणुराजाकडनं झालेले होते आणि वेणुराजाने अशा पद्धतीचं कृत्य केल्यामुळे त्याचे भोग हे सर्वांनाच भोगावे लागत होते. आणि असं म्हटलं जातं, जो देव, वेद आणि ब्राह्मणांना त्रास देतो त्याचा लवकरच विनाश होत असतो. आणि त्याच पद्धतीने ह्या वेन राजाचा सुद्धा विनाश झाला आणि विनाश झाल्यानंतर मात्र अनेक संतांनी मंत्रशक्तीच्या जोरावरती या वेन राजाच्या शरीरापासून पृथूची, एका बालकाची निर्मिती केली. तो पृथू राजा त्या ठिकाणी जन्माला आला. पृथूच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी ती संपूर्ण राज्य कारभार सोपवण्यात आलं. पृथू मात्र अतिशय योग्य व्यक्ती, सर्वांना न्याय देणारा पृथुराजा. परंतु पृथुराजा मात्र एक दिवस भ्रमंती करत असताना पृथुराजाने पाहिलं, पृथ्वीवरती मात्र थैमान माजलेला आहे, अत्याचार वाढलेला आहे, शेतामध्ये पिकं पिकत नाहीये, गाई दूध दुभतं देत नाहीये, कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य पिकत नाहीये. त्याला राग आला, या पृथ्वीवरती हे सगळं काय घडतंय, पृथ्वीपासून आपल्याला कुठल्याही प्रकारचं सुख मात्र मिळत नाहीये. म्हणून हा पृथुराजा मात्र पृथ्वी मातेला मारायला धावला. त्यावेळेला पृथ्वी मातेने गायीचं रूप धारण केलं आणि गायीचं रूप धारण केल्यानंतर ती पृथ्वीरूपी गोमाता पृथुराजाला म्हणू लागली, राजा अरे का आम्हाला मारतोय, काय चुकलं म्हणे आमचं? अरे हे तर तुझ्या वडिलांच्या कर्माचे भोग आहेत. तुझ्या वडिलांनी वाईट कर्म केलं होतं आणि तुझ्या वडिलांनी केलेल्या कर्माचे भोग मात्र आज सर्वांना सर्वांना माझ्या सही हे वेन राजाने केलेल्या कर्माचे भोग आहेत. बघा, मनुष्य जीवन जगत असताना कसंही कर्म करतो, कसंही कर्म करतो, परंतु एक ना एक दिवस त्याचे भोग हे संपूर्ण पिढीला भोगावे लागत असतात. काही काही लोक म्हणतात, अरे मी तर खूप भक्ती करतो, परमार्थ करतो, पंढरीची वारी करतो, भगवंताची सेवा करतो, गावामध्ये सप्ताह असला तर सप्ताहाची पंगतही घेतो, तरी सुद्धा माझ्या जीवनामध्ये दुःखाचे प्रसंग का येतात? का माझ्या जीवनामध्ये दुःख घडतं? अरे का माझ्याच द्राक्षाच्या बागांवरती गारांचा पाऊस पडावा? का का माझाच बैल मरावा? का माझंच धंद्यात दिवाळं निघावं? अरे मी जर एवढा परमार्थ करतो आहे तर माझ्या जीवनामध्ये एवढं दुःख का येतंय? त्यावेळेला माझे जगद्गुरु तुकोबराय त्या व्यक्तीला सांगतायत, अरे तुला ह्या जन्मामध्ये दुःखाचे भोग जे भोगावे लागताय, ह्या जीवनामध्ये तू सत्कर्म करूनही तुला दुःखाचे भोग भोगावे लागताय ना बाळा, तुझे ह्या कर्माचे भोग नाहीये रे ते, हे तुझ्या मागील जन्माच्या कर्माचे भोग आहे.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती. केले कर्म झाले तेची भोगाले. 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 वा, जय हो. राधे राधे. टाळी वाजवा, टाळी वाजवा. क्या बात है.
महाराज म्हणतायत, ती मारायला धावतो आहेस, पण हे तर सगळं तुझ्या बाबांच्या केलेल्या कर्माचे भोग आहे. पृथूच्या लक्षात आलं. पृथू राजा त्या गोमातेला शरण गेला आणि खरं सांगू, तो पृथू राजा गोमातेला शरण गेला आणि जीवनामध्ये आपण सुद्धा जीवन जगत असताना प्रथम सेवा ही गोमातेची केली पाहिजे. श्रीमद भागवत जगाला सांगतं, गोमातेची सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ही जी गोमाता आहे, आपण रोज जो स्वयंपाक बनवतो ना, सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं? रोज स्वयंपाक बनवतो ना, त्या स्वयंपाकामधला पहिली जी चपाती आहे त्या चपातीवरती आपला अधिकार नाहीये बरं का. पहिल्या चपातीवरती आपला अधिकार नाहीये. पहिल्या चपातीवरचा अधिकार आहे तो म्हणजे गोमातेचा. उद्यापासून सुरुवात करा. पहिली चपाती ही गोमातेच्या नावची असली पाहिजे आणि तिची सेवा केली पाहिजे. होईल तेवढी सेवा गोमातेची करणं अत्यंत गरजेचं आहे. एक वेळ तुम्हाला देवापुढे बसायला वेळ मिळत नसेल ना, बसू नका. नसेल तुम्हाला परमार्थ करायला वेळ, करू नका. पण जर तुमच्या दारामध्ये जर गोमाता असेल ना, तर तिची जर तुम्ही योग्य पद्धतीने सेवा केली ना, तर सर्व प्रकारचं पुण्य तुमच्या पदरामध्ये ती गोमाता देणार आहे.
म्हणून ती गोमाता पृथुराजाला सांगते आहे, हे तुझ्या वडिलांच्या कर्माचे भोग आहे बाबा. मग पृथुराजा म्हणतायत, या आम्हाला सांगा ना आता. त्या वेळेला ती पृथ्वीरूपी गोमाता पृथुराजाला सांगते आहे की याच्यातून जर सुटका प्राप्त करून घ्यायची असेल तर कर्माचा उपदेश तुला तुझ्या राज्यातील जनतेला करावा लागणार आहे. कर्माचा उपदेश, कर्मोपदेश करावा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या संपूर्ण जनतेला भगवंताबद्दलचं प्रेम निर्माण करायला सांगावं लागणार आहे आणि भगवंताचं चिंतन करावं लागणार आहे. तेव्हा कुठेतरी याच्यावरती फरक पडणार आहे. आणि मग म्हणून तो पृथुराजा संपूर्ण जनतेला कर्मोपदेश करू लागला आणि संपूर्ण जनमानसामध्ये भगवंताबद्दलचं प्रेम निर्माण करू लागला. भगवंताबद्दलचं चिंतन जगाला महत्वाचं कसं आहे ते पटवून देऊ लागला. आणि जनमानसामध्ये जर भगवंताचं प्रेम निर्माण व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा भगवंताचंच नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. नामस्मरणानेच भगवंताबद्दलचं प्रेम अंतःकरणात निर्माण होतं ना. आणि तेच प्रेम आज ह्या ठिकाणी भगवंताच्या जन्माच्या दिवशी आपल्याला आपल्या हृदयामध्ये आनंदाचं प्रेम, भगवंताचं प्रेम आम्हाला निर्माण करायचं आहे. कशा पद्धतीने ते निर्माण होतं बघा.
विठ्ठल माझा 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 माझा.
पोटी सुद्धा कधीच ठेवत नाही. दोन वेळचं जर पोटाला पोटभर अन्न तुम्हाला मिळतंय ना, तर समजून घ्यावं भगवंताची माझ्यावरती खूप मोठी कृपा आहे. आणि भगवंताकडे मागताना एकच मागा, देवा मला अतिश्रीमंत नको रे बाबा. देवर्षी नारद ह्या ठिकाणी त्या जीवात्म्याला माझा भगवंत लवकरात लवकर प्रसन्न झाला. आणि हा सगळा भगवंताच्या प्राप्तीसाठीच ना. पण महाराज म्हणतात एवढं सर्व करत असताना, गोष्टी पाळत असताना तुम्ही एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, जीवनामध्ये तुम्ही करा, कारण कर्माला खूप महत्व आहे. एक वेळ तुम्ही भगवंताला, एक वेळ तुम्ही देवाला नाही घाबरला तरी चालेल, पण तुम्ही कर्माला घाबरा. कारण कर्म जेव्हा वसुलीला येतं तेव्हा काहीच चालत नाही, मागचा पुढचा काहीच विचार करत नाही ते. जसं माणसाचं कर्म असेल तसे ते जीवात्म्याला भोग हे भोगावेच लागतात. म्हणून महाराज म्हणतात, तुम्ही कर्म चांगलं करा.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
महाराज म्हणतायत, जसं माणसाचं कर्म असेल तसं भगवान परमात्मा हा त्या जीवात्म्याला फळ प्राप्त करून देत असतो. म्हणून ह्या जीवात्म्याने कर्म चांगलं केलं पाहिजे, कर्म उत्तम असावं. पण पुढे जाऊन परीक्षित राजाला प्रश्न पडतो आहे की शुकदेवजी महाराज, अहो जर संपूर्ण सृष्टीची निर्मिती जर भगवंताने केलेली आहे तर प्रभू परमात्मा भेदभाव का करतात?
कसला भेदभाव? तर तो भगवंत भक्तांवरती दया करतो आणि शत्रूंचा संहार करतो. असं का? जर भगवंताने भक्तालाही भगवंतानेच जन्माला घातलेला आहे आणि शत्रूलाही जन्माला घालणारा जर भगवंतच आहे, मग असा भेदभाव का भगवंताने करावा? तर महाराज म्हणताहेत, ही सगळी प्रभू परमात्म्याची लीला आहेत. या ठिकाणी जन्माला आलेला एकूण एक जीव हा भगवंताचा अंश आहे. अगदी जीवदशेपासून ते शिवदशेपर्यंत, अनाथापासून ते सनाथापर्यंत, विषयानंदापासून ते ब्रह्मानंदापर्यंत, काश्मीरीच्या नंदनवनापासून ते मलयागिरीच्या चंदनवनापर्यंत एकूण एक जन्माला आलेला जीव हा भगवंताचा अंश आहे. महाराज म्हणतात, जीवीच्या जीवनात तुका नारायणा. एवढंच नाही, संपूर्ण जीवाला जन्माला घालणारा भगवंतच आहे, पण संपूर्ण जगाचंच जीवन म्हणजे माझा प्रभू परमात्मा आहे. न कळे जुनाट जगाचा जीवन, घातले मोहन गवळियासी. संपूर्ण विश्वाचा निर्मिती पालन करणारा माझा प्रभू परमात्मा आहे. मग असा फरक मात्र का आहे? बघा, ज्या पद्धतीने पाणी आहे, पाणी संपूर्ण जीवाचं पण पाणी आहे, बरोबर? पण पाण्यामध्ये जर विष कालवलं तर पाणी कसं होणार आहे हो? पाणी तिखट, पाणी कसं होणार आहे? मारक होणार आहे, पाण्याचं विष होणार आहे. पाण्यामध्ये जर मिरची कालवली तर पाणी कसं होणार आहे? तिखट होणार आहे. पाण्यामध्ये जर ऊस साखर कालवली तर पाणी कसं होणार आहे? पाणी एकच आहे, प्रभू परमात्मा एकच आहे. जन्माला घालणारे या ठिकाणी जन्माला आलेले जीव मात्र वेगवेगळे आहेत. माऊलींची फार गोड ओवी आहे. माऊली म्हणतात, जैसे जीवनची उदक परी विषी होय मारक, का मिरिया माझी तीख उसी गोड. पाणी तर एकच आहे ना, मग पाण्यामध्ये विष कालवला तर पाणी मारक झालं, पाण्यामध्ये मिरची कालवली पाणी तिखट झालं, पाण्यामध्ये साखर कालवली पाणी गोड झालं. भगवंत एकच आहे, पण जीवात्म्याच्या अंतकरणामध्ये भक्ती मात्र वेगवेगळी आहे. जीवात्म्याच्या अंतकरणामध्ये प्रभू परमात्म्याबद्दलचं प्रेम मात्र वेगवेगळं आहे. म्हणून हा भेदभाव.
त्या ठिकाणी परीक्षित राजाने शुकदेवजी महाराजांना केलेला हा प्रश्न आहे की शत्रूवरती दया, भक्तावरती दया करणं आणि शत्रूचा संहार करणं याचं कारण नेमकं काय? त्याच्यामध्ये उदाहरण देत असताना.